हॅलो फ्रेंड्स, मी Bharti. Welcome to Bharti's Food Secrets. आज मी तुम्हाला कैरीपासून तीन झटपट आणि अगदी सोप्या रेसिपी दाखवणार आहे. आजच्या रेसिपीसाठी मी एक मोठी कैरी घेतली आहे, त्याला स्टीम करून घ्यायचं आहे. कैरीला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर त्याचे साल काढून त्याचं पूर्ण गर वेगळं करून घ्यायचं आहे. त्याचं गर एका मिक्सरच्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. त्याच्यामध्ये दोन हिरव्या वेलची टाकून घेतली आहे. तसंच पाव कप खडीसाखर वापरली आहे. तुम्ही इथे साधी साखर वापरू शकतात, पण मी खडीसाखर रिकमेंड करेल, कारण खडीसाखर ही थंड प्रकृतीची असते, म्हणून तिचा उ उन्हाळ्यात नक्कीच तुम्ही वापर करा किंवा याच्या जागी तुम्ही इथे गुळाचाही वापर करू शकतात. आणि त्याच्यामध्ये पंधरा ते वीस पुदिन्याची पानं घालून याला आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये पंधरा दिवस पण ठेवू शकतो. आता ही तयार कैरीची प्युरी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि एका पातेल्यामध्ये एक मोठा ग्लास पाणी उकळत ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे चहा पावडर घालून घेतली आहे. एक ग्लास पाण्याला दोन चमचे चहा पावडर आणि याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचं. आता हे चहाचं पाणी आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आणि आता हे जे आपले चहा पावडरचं पाणी आहे हे आपण गाळून घेणार आहोत. आता एक सर्विंग ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये खाली आईस क्यूब टाकून घ्यायचे आहेत व दोन ते तीन चमचे हे जे आपण कैरीचं पन्हाचं मिक्सचर बनवलं आहे ते घालून घ्यायचं आहे व त्याच्यामध्ये आपण जे चहाचं पाणी तयार केलेलं आहे ते घालून घेणार आहोत. हे असं रिफ्रेशिंग व वेगळ्या पद्धतीचं आईस टी तुम्ही नक्की ट्राय करा. पुदिन्याच्या पानाने गार्निश करणार आहोत. असं आपलं रॉ मँगो आईस टी तयार झालेलं आहे. आता याच कैरीपासून आपण दुसरी रेसिपी बघणार आहोत. एक मिक्सिंग बाउल घेऊ, त्याच्यामध्ये आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कैरी वाटली होती त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून ते पाणी आपण त्या दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घालून घेऊ. या पाण्यामध्ये आपण दोन मोठे चमचे आपण जे कैरीचं गर तयार केलेलं आहे, प्युरी तयार केली ती मिक्स करून घेऊ. या मिश्रणामध्ये दहा ते बारा पुदिन्याची पानं हाताने तोडून घालायची आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ, एक चमचा भाजलेली जिरेपूड आणि थोडेसे आईस क्यूब घालून आता याच्यामध्ये आपण दीड ग्लास थंड पाणी घालून त्याला एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. तर असं आपलं दोन ग्लास झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने हिचं पन्हं तयार आहे. हे पन्हं तुम्ही लगेच प्यायला सर्व करू शकतात आणि उन्हाळ्यामध्ये पन्हं पिणं हे खूप आरोग्यासाठी चांगलं असतं, याचं तुम्ही सेवन नक्की करा. आता कैरीपासनं झटपट आपण तिसरी रेसिपी बनवणार आहोत.
त्यासाठी कैरीचं पण आहे, त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. व इथे मी कुल्फी मोल्ड घेतलं आहे, आईस्क्रीम मोल्ड म्हणता येईल. तुमच्याकडे हे मोल्ड नसेल तर तुम्ही स्टीलच्या वाट्या, स्टीलचे ग्लास किंवा पेपर कप्स, पेपर ग्लाससुद्धा घेऊ शकतात. तर हे मिश्रण भरून घ्यायचं आहे व त्याला पहिले एक तास फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं आहे. एका तासानंतर जे स्टिक्स घालून घेतले आहेत व त्याला परत फ्रीझरमध्ये चार ते पाच तास आपल्याला सेट होऊ द्यायचं आहे. सेम प्रोसिजर तुम्ही कपमध्ये किंवा स्टीलच्या वाटीमध्ये पण करू शकतात. आणि चार ते पाच तासानंतर तुम्ही याला डिमोल्ड करा. वाव, तर आपली अशी खूप छान कैरीची कँडी तयार झालेली आहे. तुम्हाला छोट्यांनाच नाही तर मोठ्यांनाही खूप आवडेल. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अशा आज मी तुम्हाला कैरीपासून तीन वेगवेगळ्या रेसिपी दाखवल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.